रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर आम्ही आहोत सध्या धारेश्वर शिव मंदिरामध्ये. तर या धारेश्वरचं असं महात्म्य आहे की पौराणिक पौराणिक कथेनुसार इथं एकदा स्वर्गलोकामध्ये अप्सरा नृत्य करत होत्या आणि इंद्रदेव आणि इंद्रदेवाचा जो सारथी होता माताली नावाचा, तो माताली नावाचा सारथी त्यानं काय केलं तर पार्वती मातेची जी सहेली होती तिच्याकडे कामदृष्टीनं पाहिलं आणि हे पार्वती मातेला सहन झालं नाही. मग पार्वती मातेनं त्या मातालीला श्राप दिला की तू मृत्यूलोकामध्ये जाशील आणि राक्षस होऊन पडशील. आणि तो घाबरला, पार्वती मातेचा शाप आहे तो तर सत्य होणारच. आणि तो इंद्राजवळ गेला, इंद्राला सगळी हकीकत सांगितली की मी पार्वती मातेची सहेली आहे, तिच्याकडे कामदृष्टीनं पाहिलं तर मला पार्वती मातेने शाप दिला, मी आता काय करू, की माझं कल्याण झालं पाहिजे, मी राक्षस होऊन पडेल. तर इंद्राने सांगितलं की तू राक्षस जरी होशील पण तू एका ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्माला येशील, तेव्हा तू नर्मदा मैयाची परिक्रमा कर आणि नर्मदा मैयाची परिक्रमा करत असताना ज्या ठिकाणी तुला उचित स्थान वाटेल त्या ठिकाणी तू शिव आराधना कर. आणि तसंच झालं. हा जो मातली नावाचा राक्षस मातली नावाचा सारथी होता इंद्रदेवाचा, हा एका देवदत्त नावाच्या ब्राह्मणाच्या घरी जन्माला आला. त्या देवदत्त ब्राह्मणाने याचं नाव ठेवलं दारुक. आणि हा दारुक जेव्हा चौदा वर्षाचा झाला हा नर्मदा मैयाच्या परिक्रमेला निघाला. आणि हे जे ठिकाण आहे या ठिकाणी या दारुकाने तपस्या केली, घोर तपस्या केली आणि भगवान शिवाला प्रसन्न केलं आणि देवाला वरदान मागितलं की देवा, मी माझ्याकडून अशी चूक झाली की मी पार्वती मातेची जी सहेली आहे तिला कामदृष्टीने पाहिलं, तर माझी अशी इच्छा आहे की तुम्ही पार्वती माता आणि तुम्ही दोघंही जण अर्धनारी नटेश्वर या रूपामध्ये इथं स्थित व्हा, म्हणजे माझ्याकडून जे अपराध झाला हा अपराध माझा क्षमा होईल. भगवंताने तथास्तु म्हटलं आणि तो दारुक इथंच तपस्या करत राहिला. आणि काय झालं, जे चार ऋषी आहेत सनक, सनातन, सनंदन आणि सनत कुमार, हे या दारुकाची तपस्या म्हणजे याचं तपस्या कशी आहे याची परीक्षा पाहायला इथं आले. तर इथं परीक्षा पाहायला आले. दारुक म्हणला, तुम्ही एवढे मोठे संत महात्मे आले तर तुम्ही इथं थांबा, मला तुमच्या सेवेची संधी द्या. ते म्हटले ठीक आहे, आम्ही थांबतो, आमचा प्रत्येकाचा एक नियम आहे. त्यातले पहिले जे महापुरुष होते ते म्हणाले की बुवा मी नित्य गंगा स्नान करतो, तर इथं जर गंगेचं जल असेल तर मी इथं थांबेल, नाही तर मी थांबणार नाही. दुसरे जे ऋषी होते ते म्हटले की मी नित्य समुद्र स्नान करतो, इथं जर समुद्राचं पाणी असेल तरच मी इथं थांबेल, नाही तर थांबणार नाही. तिसरे जे महापुरुष होते ते म्हणले की मी एक हजार शिवलिंगाची रोज पूजा करतो, जर एक हजार शिवलिंग तू इथं उपलब्ध करून देशील तर मी इथं थांबणार. आणि चौथे जे ऋषी होते ते म्हणाले की मी नित्य भस्माचं शिवलिंग करून त्याची पूजा करतो. मग या दारुकाने काय केलं, भगवान शिवाची आराधना केली आणि नर्मदा मैयाची आराधना केली. तर स्वतः नर्मदा मैयाने गंगेचं रूप धारण करून इथं गंगेचं पाणी आहे, एक किलोमीटर अंतरावर गंगेश्वर भगवान आहेत, नर्मदा मैयाच्या मधोमध ते शिवलिंग आहे.